वरणगावमध्ये हिंदू मुस्लिम एकता अशी टिकून राहावा म्हणून हे कार्यक्रम चांगला कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि त्यामध्ये वरणगावचे सर्व पक्षांचे प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते सर्व इथे जमलेले आहे. त्यांचा पण मी सर्व नगर परिषदेच्या वतीने मी त्यांचा बी आभार मानतो. रोजा अफ्तारी म्हणजे फक्त हे जमा होणं नाही आहे, ह्याच्यामध्ये एका आत्मामध्ये भूक कशी लागते आणि आता भुका माणूस कसा राहू शकतो त्याचं एक उदाहरण म्हणजे रोजा ठेवण्याची गरज आहे. सकाळ ते संध्याकाळपर्यंत अन्नाचा व पाण्याचा एक अन्न न घेता सर्व समाज बांधव याच्यामध्ये उपवास ठेवतात. हे खरोखरच हे मोठा काम आहे. मी परत नगरपालिकेच्या विनंती करतो की असाच कार्यक्रम ठेवत जाय आणि हिंदू मुस्लिम एकात्मता इथे टिकायला पाहिजे, म्हणून मी सर्वांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वतीनं गावकऱ्यांच्या वतीनं रोजा इफ्तार पार्टीचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण राजकीय पक्षाचे पदाधिकारी, संपूर्ण समाजसेवक इथे उपस्थित आहे. रमजान महिन्याचं पवित्र काय असते पवित्र हे या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला त्या माध्यमातून इजाजत मिळत असते. वरणगाव शहरात अनेक वर्षापासून हिंदू आणि मुस्लिम एकता ही त्या माध्यमातून हिच्यात सुरुवात झालेली आहे. अशा ज्या रोजा इफ्तार पार्टीच्या माध्यमातून आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव इथे जमतो आणि एक गावाच्या सलोख्याचा एकतेचा संदेश त्या माध्यमातून हिच्यामध्ये देतो. जसा मुस्लिम समाजाच्या दृष्टीने रमजान महिना महत्वाचा आहे, तसा हिंदू समाजाच्या दृष्टीने सुद्धा दिवाळी हा सुद्धा सण महत्वाचा आहे. अशा या दोन्ही सणात एकमेक आपण एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारचं एकोप्याचं भावना या वरणगाव शहरामध्ये इथे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. संपूर्ण मुस्लिम बांधव एक महिना अत्यंत निर्जळ स्वरूपाचा उपवास या याच्यामध्ये करत असतात. त्याकरता मी या रमजान महिन्यानिमित्त वरणगावकरांच्या वतीनं या संपूर्ण मुस्लिम बांधव आणि उद्या होणाऱ्या या गुढीपाडव्याला, हिंदू समाजाच्या या गुढीपाडव्याला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
नगर परिषदेच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजाना रमजान महिन्याचं औचित्य साधून या ठिकाणी रोजे इफ्ताराच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. ज्या पद्धतीने हिंदू बांधवासाठी श्रावण महिना पवित्र असतो, त्याच पद्धतीने नवरात्र उत्सवाचे जे काही उपवास असतात ते जसे पवित्र असतात, त्याच पद्धतीने मुस्लिम बांधवासाठी हा महिना अत्यंत पवित्र अशा स्वरूपाचा असतो. एक महिनाभर मुस्लिम बांधव इमाने एतबारे परमेश्वराची प्रार्थना करून सकाळी लवकर उठून परमेश्वराची आराधना करतात आणि दिवसभर उपाशी तापाशी राहून पाण्याचा एक घोट देखील न घेता या ठिकाणी उपवास ठेवत असतात. अशा या पवित्र रमजानाच्या मी सर्व मुस्लिम बांधवांना तसेच हिंदू बांधवांना देखील उद्याच्या गुढीपाडव्याच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.